नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव लातूर 4700, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा नेक्स्ट मार्केटमधील बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला चांगल्या पद्धतीच्या जर असेल सोयाबीन तर 4600 4700 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे सोयाबीन मार्केट वाशिम असेल, लातूर असेल, उदगीर असेल, या ठिकाणी सुद्धा 4500 ते 4700पर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीनचा लेटेस्ट आढावा आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा. आपण रोजच्या रोज सोयाबीनची मार्केट आपण या ठिकाणी बघत असतो. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे वाशिम, अतिशय महत्त्वाचं मार्केट गेल्या काही दिवसापासून इथे चांगल्या प्रमाणात वाढ होत आहे. 2400 क्विंटल अवकाळी 3700 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 37 ते 46 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. अमरावतीमध्ये 3723 क्विंटलची आवक आलेली आहे. अमरावती मार्केटसुद्धा महत्त्वाचं मार्केट आहे. किमान आणि कमाल बाजारभाव 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटल अमरावती मार्केट सोयाबीन. त्यानंतर लातूर सोयाबीन मार्केटचा विचार जर केला, 5114 क्विंटल अवकले, 400 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 41 ते 47 रुपये आहे. यानंतर कारंजा मार्केट, कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये 4000 क्विंटल आवक आले, 4000 ते 4500 रुपयेचा बाजारभाव कारंजामध्येच बघायला मिळतो. सरासरी दर 40 ते 45 रुपये आहे. यानंतर पुढील मार्केट ताडकळस, ताडकळसमध्ये 2660 क्विंटल अवकले, 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव ताडकळस मार्केटमध्ये चांगला बाजारभाव वाढल्याचे आपल्याला दिसत आहे. सरासरी दर 40 ते 45 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रात इतर ठिकाणी अहिल्यानगर 4200, येवला 4200, लासलगाव 4400, लासलगाव विंचूर 4400, बार्शी 4300, नांदेड 4200, माजलगाव 4300, सिन्नर 4300, कारंजा 4500, लातूर मुरुड 4300, लासलगाव निफाड 4306, हिंगोली 4275, नागपूर 4300, सोलापूर 4300, तुळजापूर 4200 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर ठिकाणी लातूर मुरुड 4300, धर्माबाद 4400, जालना 4600, अकोला 4400, त्याचनंतर आर्वी 4200, वाशिम 4500 ते 4600, पैठण 4000, जिंतूर 4400, तसेच मंठा 4200, अंबेजोगाई 4300, वैजापूर 3400, वरुड राजुरा 4300, गंगाखेड 4400, जामखेड 4000, मलकापूर 4230, उमरगा 3800, सेनगाव 4200, मंगळूरपीर 4400, शेगाव 4200, सिंदखेड राजा 4200, उमरेड 4000, उमरेड डाकी 4000, काटोल 4200, या पद्धतीने सिंदी सेलू 4400, पुलगाव 4200. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी 4000 ते 4500, 4600पर्यंत बाजारभाव आहे. आपल्या परिसरातील लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.